राज्यस्तरीय सामाजिक न्याय परिषद आज नागपूर येथे विवेक विचार मंचा वतीने आयोजित करण्यात आली आहे. सामाजिक न्याय मंत्री आदरणीय संजय शिरसाट साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. सर, काय प्रतिक्रिया देणार?
आजची ही परिषद खऱ्या अर्थानं वंचित घटकामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा सन्मान करणारी परिषद. आपण पाहत असाल की अनेक मोठाले लोक असतात, त्यांना पुरस्कार मिळतात, परंतु या खाली जाऊन ग्राउंड लेवलला ज्याला म्हणतात तिथं काम करणारे हे कार्यकर्त्याचा सन्मान आज जो झाला आहे, मला वाटतं ही मोठी घटना आहे. त्यांना आयुष्यात तुमच्याकडून काही नकोय, ते त्यांचं काम अहोरात्रपणे करतात, परंतु पाठीवर थाप, ज्याला मी म्हटलो की पाठीवर थाप द्यायचं काम आपण करायचं असतं. म्हणून आज या विचार मंचाने एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो.
सर, राज्यभरातून अनेक मान्यवर आपल्या समस्या या संवाद सत्रामध्ये इथं मांडणार आहेत, त्या कुठेतरी आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या पटावर येणार आहेत तसं?
निश्चित या सगळ्या समस्याचं निराकरण आमच्याकडून करण्याचा प्रयत्न केला जाईल. आमचे महाव्यवस्थापक या ठिकाणी मुद्दाम बोलत सुनील वारे याचं या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांना सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत की या सर्व गोष्टीचं तुम्ही सर्व नोंद घेऊन या समस्या सुटतील कशा याच्याकडे लक्ष द्या.
अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी. कॅमेरावर आहेत आलेख चाळके, मी सागर देवरे, नागपूर येथून. धन्यवाद.